हौसेला मोल नसतं हेच खरं. त्यात एखादा छंद जोपासायची हौस असेल तर त्याची आपण कधीच किंमत करत नाही. असाच एक अवलिया चक्क 25,000ची 7 नागफण्यांची चप्पल घालून मिरवतोय. चला त्या अवलियाला भेटूयात, जाऊयात पंढरपूरला.
प्रत्येक माणसाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा छंद असतोच. या छंदासाठी वाटेल ते करण्याची त्यांची तयारीही असते. पंढरपुरातील एका अवलियाने चक्क लय भारी चपलेचा छंद जोपासलाय. पंढरपूरच्या चांगदेव दानवे यांच्या चप्पल प्रेमाची कहाणी संपूर्ण पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. 11व्या वर्षापासून त्यांनी विविध प्रकारच्या चपला घालण्याची आवड जोपासली आहे. त्यासाठी त्यांनी अत्यंत वेगळ्या धाटणीच्या चपला गोळा केल्यात.
माणसाला वेगवेगळे छंद असतात, कोणाला गाण्याचा, कोणाला लिहिण्याचा, कोणाला पर्यटनाचा. मात्र पंढरपूर तालुक्यातील देगाव येथील चांगदेव दावणे आहे, त्यांना एक वेगळाच छंद आहे, AJAB GAJAB छंद आहे, तो म्हणजे वजनी चप्पल वापरण्याचा. ते चक्क 6 किलो वजनाची चप्पल वापरतात. आपल्यासमोर दावणे आहेत, आपण त्यांना विचारूया. अण्णा, हा छंद तुम्हाला कधी जडला, कसा जडला, कोणापासून प्रेरणा मिळाली, किती साली हा छंद जडला?
मला हा छंद कसा घडला, शोले चित्रपट आला, तो शोले जे बघितला, तो शोले बघितल्यापासून 1972ला त्या टायमाला मी चप्पल वापरायला चालू केली. त्या टायमाला चप्पल होती 15 रुपयाची, 15 रुपयाची चप्पल होती. त्या टायमाला मी चप्पल 15 रुपये वापरत असताना पुन्हा 1982-85ला पुन्हा चप्पलीचा दर वाढले. 15 रुपयाची चप्पल बरेच दिवस वापरली. नंतर पुन्हा मग चप्पलीचा दर झाले पुन्हा 2000, 2500 असे दर झाले. असे करत करत चांगले 5000, 7000 पत्र चप्पलीचा दर गेले. मी आत्तापर्यंत, आत्ता मी शेवटची चप्पल जी वापरतोय, आत्ता माझ्या पायात चप्पल आहे ते आहे 25,000ची चप्पल आहे. आणि त्याच चप्पलला कमीत कमी एका पाया चप्पलला 7 फड्याच्या फड्या आहेत नागोबाच्या, आणि ह्या चप्पलच्या फड्याला 7 फड्या, आणि ह्या एका चप्पलला 100 घुंगरू आहे, दुसऱ्या चप्पलला 100 घुंगरू, असं कमी कमी 200 घुंगरू आणि 100 लाईट, ह्या चप्पला 100, ह्या चप्पला 100, अशा कमी कमी 6 किलोची चप्पल आहे ती.
दानवे यांच्याकडे तब्बल 25,000 रुपये किमतीची आणि 6 किलो वजनाची नागिन चप्पल आहे. दानवे यांच्याकडील कलेक्शनमधील हा सर्वात खास जोड असून पांडुरंग जोपर्यंत मला चालायचं बळ देतोय तोपर्यंत मी अशा चपला वापरणार असं दानवे यांनी म्हटलंय.
नागिन नावाच्या चपलेच्या 7 नागफण्या आहेत. चपलेला 100 घुंगरू असल्यामुळे चालताना विशिष्ट आवाज येतो. 2.5 किलो, 3 किलो आणि 6 किलो वजनाच्या 3 चपला आहेत. चपलांची किंमत अनुक्रमे 11,000, 13,000 आणि 25,000 रुपये इतकी आहे.
मला हा छंद माझ्या वयाच्या 11 वर्षापासून मला छंद आहे, चपलीचा नाद आहे. ही चप्पल 1979 सालापासून ही चप्पल वापरतो. पहिली चप्पल होती 12 रुपयाला 19 साली, पुन्हा 80-82ला झाली 15 रुपयाला. अशी करत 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 आताची चपलीची किंमत कमीत कमी 25,000 चपलीची किंमत आहे. एक दुसरी चप्पल जी आहे ती चप्पल एक 13,000ची आहे आणि तिसरी चप्पल आहे ती 11,000ची आहे. अशा माझ्याकडे 3 जोड आहेत. ही तिन्हीचे तिन्ही जोड मी माझ्या गावातला कर्मचारी म्हणून मी ग्रामपंचायत शिपाई म्हणून मी काम करतो आहे. आणि त्यात माझ्या गावाचं वर्षोच माझ्याकडे बघण्याचं चांगलं आहे. मला गाव अगदी एक नंबर चांगलं सांभाळतं, कारण की मी अख्ख्या देगाव गावचा ग्रामपंचायतच्या सगळ्या लोकांच्या गळ्यातला तायत असल्यासारखा मला लोकं सांभाळते. ती माझ्या देवीच्या आशीर्वादानं मला काही कुठलंही कमी नसतं, त्यामुळे माझी चप्पल ही मी कायमस्वरूपी चप्पल वापरतो.
मी आज चांगदेव नारायण दावणे यांना एक 25 ते 30 वर्षापासून ओळखतो आहे आणि त्यांच्या पायात ही त्यांना आवडच आहे कात्री चप्पल घालण्याची. आज त्यांच्या पायात एक 6 किलोची चप्पल आहे. ते वारंवार तीच चप्पल घालून ग्रामपंचायत किंवा गावात इतरत्र फिरताना तीच चप्पल वापरतात. आम्ही सुद्धा हलक्या चप्पल वापरतो, जेणेकरून पायाला काही त्रास होऊ नये, चालताना पळता यावं, हे यावं. पण तसं त्यांचं नाही, त्यांना आत्तापर्यंत कुठलाही त्रास नाही, शरीराला व्याधी कुठल्याच नाही. त्यांना चप्पल घातल्यामुळे त्यांना उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, ह्या दिवसात हो ती चप्पल वापरतात.
ह्या माणसाला जवळजवळ 55 ते 60 वर्ष झालं नाद आहे चपलीचा. ह्याने जवळजवळ आम्ही बालपणापासून बघतो ह्या अशीच चप्पल वापरणार आणि ते कडेपर्यंत म्हणतात मी मरसतो हेच चप्पल वापरणार. त्यांना एक नाद आहे पहिल्यापासून, बारक्यापणापासून आम्ही पाहतोय त्यांना नाद आहे त्यांचा. पहिली वापरत होती जुनी माणसं, ती गेली, पण हे आताच्या पिढीत म्हणलं तर हेच माणूस एवढ्या वजनाची चप्पल वापरणार पहिल्यापासून.
एवढ्या वजनाची चप्पल वापरणारे पहिल्यापासून एकटेच वापरतो.
त्यांना दुसरी चप्पल पण आवडत नाही, ती घालत पण नाही.
देगावात राहणारे चांगदेव दानवे हे पंढरपूर तालुक्यातील ग्रामपंचायतीत शिपाई म्हणून काम करतात. याशिवाय त्यांनी काही चित्रपटांमध्ये सुद्धा भूमिका केल्यात. गावाला चांगदेवांच्या या छंदाचं कौतुक आहे.
संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, पंढरपूर.